News eighteen crime times. Bharat देश हा विविधतेने नटलेला असा देश आहे. भारतमातेच्या खेड्यापाड्यांमध्ये भारतीय नागरिक आजही आपली संस्कृती जपून ठेवत आहेत. भारतभूमी संतांची भूमी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या अभंगातून संतांनी खूप मोलाचा असा संदेश दिला आहे. भारताच्या संस्कृतीमध्ये वृक्षांना, वेलींना, पक्ष्यांना, पाळीव प्राण्यांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. भारतासारख्या सुजलाम देशामध्ये शेतामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी दादाला जेवढे महत्त्व आहे, किंबहुना तितकंच शेतामध्ये शेतीची मशागत करण्यासाठी शेतकऱ्याचा जवळचा मित्र म्हणजे बैलाला देखील महत्त्व आहे. पारंपरिक शेती करून बैलाच्या माध्यमातून शेतकऱ्याने या भारतभूमीची सेवा करून भारताला सुजलाम आणि सुफलाम बनवले. यांत्रिक शेतीच्या अगोदर गेली कित्येक वर्ष फक्त आणि फक्त बैलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शेती पिकवली. चल माझ्या राजा, चल माझ्या चल जा, बिगी बिगी डौलानं डौलानं गाव मोटवरचं गाणं, हे गीत खूप काही सांगून जातं. अगदी विहिरीतून शेतीला पाणी देण्यासाठी देखील बैलाने मोठे योगदान दिलं आहे. नांगरणी, पेरणी, मळणी यामध्ये बैल हा प्राणी म्हणजे एकमेव पर्याय. या शेतीमधील योगदानासाठी भारताच्या आजही खेड्यापाड्यांमध्ये शेतकरी दादा आपल्या जवळचा मित्र म्हणजे बैलाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. मुक्काम पोस्ट बामणवाडी, तारुक, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील ग्रामस्थांनी आज बैलपोळा मोठ्या उत्साहाने ढोलताशांच्या गजरात साजरा केला. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ अंघोळ घालून, बैलांच्या शिंगांना कलर करून, त्याचा अंगावर झूल घालून ढोलताशांच्या गजरामध्ये गावामधून बैलांची पंचारतीने ओवाळून त्यास पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. लहान थोरांनी या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाने भाग घेतला. बैल म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये महादेवाचा नंदी. बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी अगदी आपल्या बैलाला देवाची उपमा देतात. खरोखर जर बैलाचे योगदान नसतं तर भारताची अर्थव्यवस्था बिघडली असती. ज्या बैलाच्या काबाड कष्टातून कित्येक पिढ्या घडल्या, वाढल्या, उच्चस्थ पदावर जाऊन बसल्या, I P S, collector, A C P, D C P आणि कित्येक प्रशासकीय पदावर जाऊन बसल्या. शेतकरी दादा आपले हा बैलाला कधी देखील विसरणार नाही. परंतु आमच्या चॅनलच्या माध्यमातून उच्चस्थ पदावर काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना आवाहन करतो की आपल्या प्रगतीमध्ये ज्याने काबाड कष्ट करून आपल्याला उच्चस्थ पदावर नेऊन ठेवलं त्याला कधी देखील विसरू नका. गावी आल्यावर आपल्या मांडवामध्ये बांधलेल्या बैलाला प्रेमाने जवळ घ्या, त्याच्या पाठीवर थाप घाला, त्याला हिरवा चारा भरवा. तसेच शेतकरी दादाला देखील एक आव्हान आहे, तुमच्या बैलाला फक्त तुमच्या कौतुकाची थाप हवी असते, आसुडाचे फटके नको आहेत. आणि हो, शेतावरून आल्यावर संध्याकाळी त्याला एखादी भाकर प्रेमाने भरवून रोज बैलपोळा साजरा करा. ग्राउंड माजी कर्नल महादेव काटेकर, साहित्य मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.